भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमा एक नमस्कार बाबा, नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज केम या परिसरामध्ये केम ह्या परिसरामध्ये एका भगवान गुणाची चर्चा बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आपली लाडकी वाराणसी आई आई सुद्धा उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक, गट नंबर नऊचे मार्गदर्शक व आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आमचे मोठे भाऊ नरहरी भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ अंतर्गत मार्गदर्शक आमचे काकाजी लालोकरजी यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ गट नंबर आठ पाठोळा या परिसरातले मार्गदर्शक आमचे मोठे भाऊ कीर्तिभाऊ जिपकट यायला सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ बिडगाव या परिसरातले मार्गदर्शक आमचे मोठे भाऊ पंचबुधे याला सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ कापसी या परिसरातले कार्यकर्ता आमचे काकाजी हटवारजी यायला सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंचवर बसलेले मंडळ का अंतर्गत कार्यकर्ता रवींद्र राऊत, राजेजी चकोले और मंचवर बसलेले सर्व मार्गदर्शक कार्यकर्ता, सर्व सेवक सेविका, बालकपाल सर्वांना माझा नमस्कार. ही बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम व आलेले शौकर अनुभव यासाठी आयोजित केलेली आहे. तरी पण सन संचालनच्या वतीनं वेळेनुसार या माईकवर मला बोलायचे आहे. मी वेळेनुसारच या माईकवर बोलीन, कारण की मी जेव्हा या मार्गात याच्या अगोदर मी सुद्धा एक व्यसनी होतो. विष्णू म्हणजे मला दारूचा व्यसन होता. त्या दारूच्या व्यसनामुळे माझ्या परिवार माझी परिस्थिती पूर्वी खालावली होती. त्या परिस्थितीमुळे, कारण की समजत नव्हतं, दारू अगर ज्या व्यक्तीनं पिलं असेल त्याला ज्याचा अनुभव आहे, कारण की दारूमुळे माझा परिवार पुरा खालवला होता. अशी एक परिस्थिती होती का वेळेवर जेवण करायला सुद्धा बरोबर भेटत नव्हतं, कारण की या बाबाच्या मायका याच्यावर कोणी खोटं बोलणार नाही. अगर बोलाल तो सत्य तो बाबा त्याला पाहिजे. कारण की परिस्थिती अशी होती, कारण की वेळेनुसार जेवायला सुद्धा भेटत नव्हतं. पत्नी जेव्हा म्हणायची का घरी गहू नाही, तांदूळ नाही, माणूस दारूच्या नशेमध्ये तिच्या रागून बोलत होता, कारण की वेळच तशी होती ठेवाले. त्यानंतर वेळेनुसार घरी सामान बी सुद्धा आणा लागे, ज्या एक किलो तांदूळ आण, पाच किलो गहू आण, असे करू करू आम्ही दिवस काढले. कारण की माझा मोठा भाऊ या मार्गात होता. मार्गात असताना मी त्याच्या स्वतःच्याच विरोध करत होता. विरोध करण्याचे कारण म्हणजे सकाळी चार साडेचार वाजता ते उठायचे, सकाळी उठून पूजा उजा करायची, ते झोप डिस्टर्ब होऊन जाय. मी त्याला त्याच्या तोंडावर तर नाही, पण घरातल्या घरात माझ्या पत्नीसमोर किरकिर करो, हे का लावलं म्हणलं सकाळी उठून जबरदस्तीची म्हटलं झोप खराब करणं. ते म्हणे त्याच्या घरी सेवा आहे म्हणे परमात्माची, तैले करू द्या म्हणे. पण मला झोप खराब असल्यामुळे मी त्या त्या गोष्टीला विरोध करत होतो. पण ते एक मन आहे ना, परिस्थितीमुळे माणसाले करावंच लागते काही ना काही. तो माझा एक भाऊ रिक्षा चालवणेवाला आणि मी एक सेंटरिंगच्या मिस्त्रीसुद्धा काम करत होतो. माझी कमाई थोडी जास्त होती, पण माझा पैसा पूर्ण दारूमध्ये जात होता. पण तो रिक्षा चालवून आपला परिवार मस्त सुरळीत चालवत होता. मला एक दिवस असा विचार आला, मी म्हटलं हा रिक्षावाला व्यक्ती कमी पैसे कमवते तरी पण याचा परिवार सुरळीत चालू आहे. मी एवढा पैसा कमवून, कारण की मी साऱ्या गोष्टी करतो, पण मी जेव्हा कोणतं काम अगर हातात घेतो मला कामाची मुळे जिद्द होती. काम म्हणजे मी अगर एखाद्या कामावर गेलो तर हप्त्याचे सात दिवस येते, पण कंटिन्यू मी सात दिवस तर नेहमी काम करायचा, कारण की ती एक मला कामाची खूप आवड होती. त्या परिस्थितीत मी सुद्धा सात दिवस नेहमी कामाला जायच्या, पण तो पैसा अर्धा पुरा दारूमध्ये जायच्या. रोज सकाळी संध्याकाळी कामावर सुट्टी आली, ठेकेदाराला पकडायच्या, देभाव शंभर, देभाव पन्नास, देभाव दोनशे, हा परिपूर्ण पैसा अर्ध्यापेक्षा जास्त पेमेंट तो दारूमध्ये जायच्या. पण जेव्हा आठवडीच्या हप्ता जेव्हा पेमेंटचा दिवस आहे तेव्हा तो पैसा हातामध्ये जेव्हा भेटला तर विचार यायचा त्या पैशानं माझ्या घरच्या किराणा होईल का, कारण की पेमेंट भेटल्यावर माणसाला अजून वाटते का थोडीशी घेतली पाहिजे, तर घेता घेता ते पैसे पूर्ण चालले जाय. पण बाबानं असा काय चमत्कार केला माझ्यावर. मी येता येता एक रेशीमबाग मैदान या ठिकाणी बसलो. रिटायर लोक तिथं बसले होते बुजुर्ग. मी त्याच्यापाशी असंच बसलो तात्पुरतं झाडाखाली. त्याच्या गोष्टी चालू होत्या, मी ऐकलं का माझा मुलगा इंजिनियर झाला, माझा मुलगा एवढं शिक्षण केलं, ते सुरळीत आहे, मी आता रिटायर झालो. त्या गोष्टी मी ऐकल्या ते मा मनाला कुठंतरी रुतल्या. मी म्हटलं सत्य गोष्ट यायची वाली. माझा मुलगा म्हटलं माझ्यासारखाच बनन का मी जेव्हा व्यसन पेतो दारुड्याचा मुलगा दारुड्या. मी घरी आलो, माझ्या पत्नीला सांगितलं, मला म्हटलं हे व्यसन व्यसन सोडायचे आहे, याच्या काय रस्ता काढू म्हटलं. माझ्या वहिनीला म्हटलं, माझी वहिनी म्हणे तू रोज दारू पिते म्हणे, तू तुम्ही करू नाही शकत म्हणे. मी म्हटलं जेव्हा तुम्ही करू शकता तर मला कराल काय. मी त्या गोष्टीला समोर घेत गेलो, बाबाच्या कार्याला जुळत गेलो. बाबाच्या कार्याला जुळलो, माझे मार्गदर्शन राऊत गुरुजी मी यांच्या घरी गेलो. त्यांना मला परिपूर्ण समजून सांगितली या मार्गाच्या रूपरेषा. पण माणूस हा चुकीचा पात्र आहे, कुठं ना कुठं चुकते. मी सुद्धा सहा महिने आठ महिने चांगले कार्य केले, दारूचे व्यसन बंद झालं, थोडा पैसा वाचत गेला. पण ते म्हणते ना, गरिबी आली तर लाजू नको ना अमीरी आली तर माजू नको. तशा मी माजला झालो. कारण की पाचशे रुपये न पाहता व्यक्ती एकदम दोन हजार रुपये खिशामध्ये दिसून गेले. ना थोडा गल्यात लाईनीमध्ये लागून गेलो होतो पत्त्याच्या. दारू नाही पेलो मी कधी, दुबारा दारूला हात ना लावला मी. पत्ते खेळायला बसलो ते परिपूर्ण पैसे हारलो. पण त्याच्यानंतर मी अजून गुरुजीच्या घरी गेलो, गुरुजीला सांगितलं, गुरुजी अशी अशी परिस्थिती झाली माझ्यावर, बापू तू चुकला म्हणे. गुरुजी या मुखातून एक शब्द चांगला निघाला का तुझी चूक झाली त्या भगवंताला सांग म्हणे, मला काय सांगू नको म्हणे. बाबाच्या भवनात जा बाबाला सांग म्हणे. मी तेव्हापासून म्हटलं का जे मार्गदर्शन गुरुजी आम्हाला केले मला त्याच्या माध्यमातून मी इथपर्यंत आलो. पण विषय असा येते आपण एकच ध्येय लक्षात द्यायचा का मी ह्या मार्गात प्रथम कशासाठी आलो. माझ्यावर स्वतःवर दुःख आले म्हणून मी ह्या मार्गाशी जुळलो. मी तुमच्याकडे पाहून नाही आलो ह्या मार्गात. माझा परिवार आज चांगला आहे तो माझ्यामुळे आहे. कारण की बाबानं सांगितलं आहे, तुझ्या आहे तुझ्यापाशी चला जागा बुल्लासी. कारण की कर्मपूजा हे आपली ईश्वर पूजा आहे. त्या हिशोबानं कर्म करून त्या हिशोबानं बाबा आपल्याला योग देईल. बाबानं हे नाही म्हटलं का माझे कार्य तू रोज कर, रोज मा बाबाच्या कार्यालय आहे. बाबानं कार्य वेळेनुसार करायला लावला आहे, पण परपंच साधून परमात्मा साधबा हे बाबाचे शब्द आहे. कारण की तुम्ही पंधरा दिवसातून म्हणा या महिन्यातून म्हणा एक तरी अगर बाबाचे कार्य पकडले तरी बाबा समाधानी आहे. कारण की बाबाचे शब्द आहे, कारण की तुलाच घ्यायचे आहे ना तुलाच द्यायचे आहे. म्हणून बाबांना जास्तीत जास्त बोट कर्मावर ठेवला आहे. म्हणून मी शौकाला आजच्या प्रसंगी एवढंच बोलीन का बाबाने दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम हे आपल्या परिवारामध्ये कसं आपल्याला सांभाळता येईल न करता येईल, आपला परिवार कसा त्याला उंची देता येईल, ह्याच गोष्टीकडे जास्त लक्ष द्या. एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. सर्वाला माझ्या.